उसगावमधील सोळा वर्षीय सार्थक वळकुंजेचा विद्युत धक्क्यानं मृत्यू झाल्यानंतर अखेर वीज वितरण कंपनी जागी झाली आहे. News Katta चोवीसनं ही बातमी प्रसारित केल्यानंतर प्रशासनाला जाग आली असून धोकादायक वीज तारांवर उपाययोजना सुरू करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी उसगाव इथं सोळा वर्षीय सार्थक वळकुंजे या मुलाचा अकरा हजार केव्ही विजेच्या तारेला स्पर्श होऊन मृत्यू झाला होता. या घटनेनंतर परिसरात तीव्र संताप होता आणि News Katta चोवीसनं ही बातमी विशेषरित्या प्रसिद्ध केली होती. या बातमीचा परिणाम आता दिसून आलाय. वीज वितरण कंपनीनं या धोकादायक तारांबाबत तातडीनं उपाययोजना सुरू केली आहे. इमारतीला चिकटून असलेल्या या उच्चदाब विजेच्या तारांना ब्रॅकेट लावून रस्त्याच्या मध्यभागी हलवण्याचे काम सुरू करण्यात आलंय. सार्थकच्या मृत्यूनंतर करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं याबाबत तीव्र मागणी करण्यात आली होती. या तारांना मध्यभागी घेण्यात यावं, अन्यथा आंदोलन करू असा इशारा तालुका प्रमुख राजू यादव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला होता. या पाठपुराव्यानंतर अखेर वीज वितरण कंपनीनं हालचाल सुरू केली असून ग्रामस्थांनी या निर्णयाचं स्वागत केलंय.